मुख्यमंत्री पदासाठी Uddhav Thackeray महाविकास आघाडीसोबत गेले खरे, पण त्यानंतर पक्षाची झालेली दुरावस्था सर्वांनीच पाहिली. शिवाय विधानसभा निवडणुकीत झालेला पराभवही त्यांच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. यातूनच ईव्हीएम मध्ये घोळ आणि अशा बऱ्याच गोष्टींवर पराभवाचं खापर फोडण्यात येते. हे सगळं सुरू असतानाच आता इथून पुढे उबाठा गट स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी येण्याची चिन्हे दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशामुळे मविआतील तिन्ही पक्ष स्वतंत्र निवडणुका लढणार का आणि Uddhav Thackeray पुन्हा हिंदुत्वाची साथ देणार का याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. राज्यभरात एकीकडे महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार अशा चर्चा रंगल्या असतानाच बुधवारी उबाठा गट स्वतंत्र निवडणुका लढणार असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या. खरं तर विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर उद्धव ठाकरेंनी मंगळवारी मातोश्रीवर उबाठा गटातील पराभूत उमेदवारांची बैठक बोलावली. या बैठकीत त्यांनी सर्व उमेदवारांकडून पराभवाची कारणं जाणून घेतली. यावेळी बहुतांश उमेदवारांनी ईव्हीएम बरोबरच मित्रपक्षांवरही नाराजी व्यक्त केली. शिवाय भविष्यात पक्ष टिकवण्यासाठी महाविकास आघाडीतून बाहेर पडा आणि हिंदुत्वासाठी स्वतंत्रपणे लढा अशी मागणी बहुतांश उमेदवारांनी केल्याची माहिती पुढे आली. एवढंच नाही तर महाविकास आघाडीत उबाठा गटाच्या ताकदीचा फायदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला होतो. लोकसभेला काँग्रेस पक्ष पुनरुज्जीवित झाला, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं आपल्याला मिळत नाहीत, त्यांचे कार्यकर्ते आपलं काम करत नाहीत, त्यामुळे हिंदुत्वासाठी स्वतंत्र होऊन निवडणूक लढवावी अशी मागणी पराभूत उमेदवारांनी उद्धव ठाकरेंकडे केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. उबाठा गटातील पराभूत उमेदवारांनी केलेल्या मागणीला विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही दुजोरा दिलाय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना ते म्हणाले की काही उमेदवारांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. Shivsena ने स्वतंत्रपणे लढायला हवं असा अनेक लोकांचा सूर आहे. Shivsena ने Maharashtra तील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेत आपली ताकद निर्माण करावी आणि निवडणुका लढवाव्या अशी भूमिका काही जणांनी घेतली आहे. आताच्या घडीला आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत, मात्र आम्ही महाविकास आघाडीतच राहणार आहोत असं ते म्हणाले. त्यानंतर यावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की आम्ही सगळ्या परिस्थितीचे विश्लेषण आणि मंथन करू. आघाडीमध्ये नुकसान झालं, फायदा झाला, पण जशी त्यांची स्वबळाची इच्छा आहे तशी आमची सुद्धा आहे. त्यामुळे हा इच्छेचा विषय नाही. आम्ही आघाडी म्हणून लढलो. आता निकालानंतर त्यांनी काय करायचं हा त्यांचा निर्णय आहे. त्यांनी त्यांची भूमिका मांडली, आमचे प्रदेशाध्यक्ष आमची भूमिका मांडतील, पण आम्ही एवढ्या घाईने आमची भूमिका जाहीर करणार नाही. वरिष्ठ पातळीवर आम्ही आमच्या हायकमांडशी चर्चा करू, ही चर्चा झाल्यानंतर आमचा निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलं. या सगळ्या प्रकारानंतर Uddhav Thackeray खरंच वेगळी भूमिका घेणार का असा प्रश्न उपस्थित होतोय.
लवकरच महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजेल, मात्र त्याआधीच महाविकास आघाडीत फूट पडण्याची चर्चा सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची ऐतिहासिक हार झाली. उबाठा गटाला तर केवळ वीस जागांवर समाधान मानावं लागलं. जागा वाटपापासून तर निवडणुकीच्या दिवसापर्यंत महाविकास आघाडीत सुरू असलेला अंतर्गत कलह आणि कार्यकर्त्यांमधील मतभेद हे मविआच्या पराभवाचं मोठं कारण मानलं जातं. या पराभवानंतर उबाठा गट महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या तयारीत दिसतोय. तुम्हाला काय वाटतं? काँग्रेस आणि शरद पवार गटाचं बोट सोडून Uddhav Thackeray पुन्हा हिंदुत्वाकडे वळणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.